नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील जलविद्युत प्रकल्प हा घटक पाहणार आहोत. आता या ठिकाणी जलविद्युत प्रकल्पाचे नाव, नदीचे नाव आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हे पाहणार आहोत. आता या ठिकाणी काय, आता जलविद्युत प्रकल्पाचे नाव, आता या ठिकाणी पहिले एक ते दहा दिलेले आहेत. जलविद्युत प्रकल्पाचे नाव वाचून घेऊया. हिराकूड जलविद्युत प्रकल्प, टिहरी जलविद्युत प्रकल्प, पोंग प्रकल्प, सलाल प्रकल्प, काली नदी प्रकल्प, शरावती प्रकल्प, शिवसमुद्रम प्रकल्प, अलमट्टी प्रकल्प, कृष्णराज सागर प्रकल्प, घटप्रभा प्रकल्प. आता पहिल्या टप्प्यामध्ये दहा जलविद्युत प्रकल्प आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता सुरुवात करूया. आता हिराकूड जलविद्युत प्रकल्प हा महानदीवर आहे. हिराकूड जलविद्युत प्रकल्प हा महानदीवर आहे. ठीक आहे, आता हे कोणत्या महानदी कुठे येते, कोणत्या राज्यामध्ये येते? ओरिसा. राज्य लिहून घेऊया आपण, ओरिसा. ठीक आहे, आता दोन नंबर बघूया. टिहरी धरण प्रकल्प किंवा टिहरी जलविद्युत प्रकल्प हा भागीरथी नदीवर आहे. भागीरथी या नदीवर आहे. आता राज्य उत्तराखंड, उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, आता तिसरा पोंग जलविद्युत प्रकल्प, तीन नंबरचा पाहूया. पोंग जलविद्युत प्रकल्प हा बियास नदीवर, बियास या नदीवर आहे आणि हिमाचल प्रदेश, हिमाचल हिमाचल प्रदेश या राज्यात आहे. हिमाचल प्रदेश या राज्यात आहे. ठीक आहे, बघा आता सलाल जलविद्युत प्रकल्प, सलाल जलविद्युत प्रकल्प चिनाब, चिनाब या नदीवर आहे. जम्मू अँड काश्मीर, जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेश आहे हा. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये सलाल जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे, आता काली नदी प्रकल्प, काली नदी जलविद्युत प्रकल्प काली नदी नदीवरच आहे, काली नदी. आणि राज्याचा भाग येतोय कर्नाटक, राज्याचा भाग कोणता येतोय? कर्नाटक. ठीक आहे, आता शरावती जलविद्युत प्रकल्प शरावती नदीवरच आहे हा. शरावती जलविद्युत प्रकल्प हा शरावती या नदीवर आहे आणि राज्य कर्नाटक. ठीक आहे, कर्नाटक. आता बघा शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प हा कावेरी नदीवर आहे. शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प हा कावेरी या नदीवर आहे आणि राज्य कोणतं येईल? कर्नाटक.
कर्नाटक. ठीक आहे. आता अलमट्टी, अलमट्टी हे अलमट्टी कृष्णा नदीवर आहे. हे जलविद्युत प्रकल्प हा अलमट्टी, अलमट्टी हा कृष्णा नदीवरचा आहे. हा देखील कर्नाटक मधला प्रकल्प आहे जलविद्युत, कर्नाटक. कृष्णराज सागर प्रकल्प जलविद्युत प्रकल्प हा कावेरी या नदीवर आहे, कर्नाटकमध्येच आहे. कावेरी या नदीवर आहे, कर्नाटक या राज्यात आहे. ठीक आहे. घटप्रभा जलविद्युत प्रकल्प हा घटप्रभा या नदीवर आहे, घटप्रभा. आणि राज्याचा विचार केला तर राज्य कर्नाटक. म्हणजे बघा आता जवळजवळ किती कर्नाटकमध्ये आले जलविद्युत प्रकल्प या ठिकाणी आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, सहा जलविद्युत प्रकल्प कर्नाटकमध्ये आलेले आहेत. परत एकदा हे जलविद्युत प्रकल्प आपण पाहून घेऊया. हे दहा आहेत ते. हिराकूड जलविद्युत प्रकल्प महानदी ओरिसावर आहे, ओरिसामध्ये आहे. टिहरी जलविद्युत प्रकल्प भागीरथी नदीवर आहे उत्तराखंडमध्ये. पोंग जलविद्युत प्रकल्प बियास नदीवर आहे हिमाचल प्रदेशमध्ये. सलाल जलविद्युत प्रकल्प चिनाब नदीवर आहे जम्मू काश्मीरमध्ये. काली नदी प्रकल्प जलविद्युत काली नदीवर आहे कर्नाटक राज्यात. शरावती जलविद्युत प्रकल्प शरावती नदी कर्नाटकमध्ये आहे. शिवसमुद्रम जलविद्युत प्रकल्प कावेरी नदीवर आहे कर्नाटक या राज्यामध्ये. अलमट्टी जलविद्युत प्रकल्प कृष्णा या नदीवर आहे कर्नाटकमध्ये. कृष्णराज सागर जलविद्युत प्रकल्प कावेरी या नदीवर कर्नाटकमध्ये. घटप्रभा जलविद्युत प्रकल्प प्रकल्प घटप्रभा या नदीवर कर्नाटकमध्ये आहेत. आता हे पहिल्या टप्प्यात आपण दहा पाहिले. टोटल एकूण आपण जलविद्युत प्रकल्पांची नावं पंचवीस पंचवीस जलविद्युत प्रकल्प, नदीचे नाव आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हे या घटकामध्ये आपण पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी पाहूया. आता या ठिकाणी अकरा ते वीस पर्यंत दिलेले आहेत. आता पहिल्या टप्प्यामध्ये एक ते आपण दहा पाहिले. आता या ठिकाणी अकरा ते वीस आपण जलविद्युत प्रकल्पाची नावं, नदीचे नाव आणि राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश हे पाहणार आहोत. ठीक आहे. आता पहिलं या ठिकाणी सरदार सरोवर प्रकल्प. तर सरदार सरोवर प्रकल्प किंवा सरदार सरोवर जलविद्युत प्रकल्प हा कोणत्या नदीवर आहे? तर नर्मदा या नदीवर आहे, नर्मदा या नदीवर आहे. आणि राज्य कोणतं? तर गुजरात, गुजरात या राज्यात आहे हा प्रकल्प. आता मही प्रकल्प मही नदीवरच आहे, मही या नदीवर आहे. हे देखील राज्य आपल्याला पाहावयास मिळतं गुजरातच, गुजरातमधलेच जलविद्युत प्रकल्प आहे ते. ठीक आहे. आता पनाम जलविद्युत प्रकल्प पनाम नदीवर आहे, पनाम या नदीवर आहे आणि राज्य गुजरात.
ठीक आहे. साबरमती जलविद्युत प्रकल्प साबरमती या नदीवर आहे. साबरमती या नदीवरच आहे आणि राज्य परत गुजरात. ठीक आहे. आता उकाई हा प्रकल्प तापी या नदीवर आहे. उकाई प्रकल्प तापी या नदीवर आहे. हे देखील राज्य गुजरातच. म्हणजेच बघा या ठिकाणी गुजरातमध्ये जवळजवळ पाच जलविद्युत प्रकल्पांची नावं दिलीत. जलविद्युत प्रकल्प, नदी आणि राज्य असे पाच जलविद्युत प्रकल्प हे गुजरात या राज्यामध्येच आपल्याला पाहावयास मिळतात. आता रामगंगा प्रकल्प हा रामगंगा या नदीवर आहे. रामगंगा हा प्रकल्प रामगंगा या नदीवर आहे. उत्तराखंड, उत्तराखंड उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. ठीक आहे. आता मयुराक्षी हा प्रकल्प, मयुराक्षी जलविद्युत प्रकल्प हा गंगा नदीवर आहे. गंगा या नदीवर आहे मयुराक्षी जलविद्युत प्रकल्प आणि राज्य पश्चिम बंगाल, पश्चिम बंगाल. मयुराक्षी मयुराक्षी प्रकल्प हा गंगा या नदीवर आहे आणि पश्चिम बंगाल या राज्यात आहे. भाक्रा नांगल, भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज या नदीवर आहे. भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज या नदीवर आहे आणि पंजाब आणि हिमाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश प्रदेश संयुक्त प्रकल्प आहे हा. भाक्रा नांगल जो प्रकल्प आहे हा संयुक्त प्रकल्प आहे सतलज या नदीवरचा. पंजाब आणि हिमाचल प्रदेश या दोन राज्यांचा मुख्य सहभाग आहे याच्यामध्ये. इदुक्की प्रकल्प हा पेरियार या नदीवर आहे. इदुक्की प्रकल्प पेरियार नदीवर आहे. राज्य केरळ, केरळ या राज्यामध्ये आहे हा प्रकल्प. इंदिरा सागर प्रकल्प, इंदिरा सागर प्रकल्प हा नर्मदा या नदीवर आहे आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. मध्य प्रदेश मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. बघा आता मी परत एकदा वाचून दाखवतो तुम्हाला एकदा अकरा ते वीस पर्यंतचे. सरदार सरोवर सरदार सरोवर प्रकल्प नर्मदा गुजरात या राज्यामध्ये, नर्मदा नदीवर गुजरात या राज्यामध्ये. मही प्रकल्प <clears throat> मही या नदीवर आहे गुजरात राज्यामध्ये. पनाम प्रकल्प पनाम नदीवर गुजरात या राज्यामध्ये. साबरमती प्रकल्प साबरमती नदीवर गुजरात राज्यामध्ये. उकाई प्रकल्प तापी या नदीवर गुजरात राज्यामध्ये. रामगंगा प्रकल्प रामगंगा नदीवर उत्तराखंड राज्यामध्ये. मयुराक्षी प्रकल्प गंगा या नदीवर आहे पश्चिम बंगालमध्ये. भाक्रा नांगल सतलज या नदीवर आहे पंजाब व हिमाचल प्रदेश या दोन राज्यामध्ये आहे. संयुक्त प्रकल्प आहे हा.
इदुक्की प्रकल्प आहे पेरियार या नदीवर केरळ या राज्यात. आणि इंदिरा सागर हा प्रकल्प आहे नर्मदा या नदीवर मध्य प्रदेश या राज्यामध्ये. तर आता या ठिकाणी पाहूया आपण जलविद्युत प्रकल्पाची नावं दिलेली आहेत ती वाचून घेऊया. रिहांद जलविद्युत प्रकल्प, मुचकुंद जलविद्युत प्रकल्प, नागार्जुन सागर प्रकल्प, श्रीशैलम प्रकल्प, कोयना जलविद्युत प्रकल्प. ठीक आहे. रिहांद जलविद्युत प्रकल्प हा रिहांद या नदीवर आहे, रिहांद या नदीवर आहे आणि हा मध्य प्रदेश, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश या दोन राज्यांचा सहभाग येतो. रिहांद जलविद्युत प्रकल्प म्हणजे संयुक्त प्रकल्प आहे हा, या दोन राज्यांचा संबंध या ठिकाणी येतो या प्रकल्पासाठी. ठीक आहे. मुचकुंद प्रकल्प, मुचकुंद या नदीवरच आहे हा प्रकल्प. मुचकुंद किंवा मुचकुंड बोलू शकतो किंवा मुचकुंद, हा जलविद्युत प्रकल्प मुचकुंद या नदीवर असून ओरिसा आणि आंध्र प्रदेश, ओरिसा आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे हा मुचकुंद हा प्रकल्प. लक्षात घ्या, हे दोन जे आहेत ते संयुक्त प्रकल्प आहेत. रिहांद जलविद्युत प्रकल्प हा रिहांद नदीवर असून मध्य प्रदेश व उत्तर प्रदेश या दोन राज्यांचा संयुक्त प्रकल्प आहे. मुचकुंद प्रकल्प हा मुचकुंद या नदीवर ओरिसा व आंध्र प्रदेश या देखील हा देखील संयुक्त प्रकल्प आहे, हा दोन राज्यांशी संबंधित आहे. ठीक आहे. नागार्जुन सागर प्रकल्प हा कृष्णा नदीवर आहे. नागार्जुन सागर प्रकल्प हा कृष्णा नदीवर आहे तेलंगणा या राज्यामध्ये, तेलंगणा या राज्यात. आणि बघा श्रीशैलम, श्रीशैलम प्रकल्प हा देखील कृष्णा या नदीवर आहे आंध्र प्रदेशमध्ये. श्रीशैलम प्रकल्प कृष्णा या नदीवर आहे आंध्र प्रदेश या राज्यात, आंध्र प्रदेश या राज्यात. ठीक आहे. आता कोयना जलविद्युत प्रकल्प सगळ्यांना माहिती आहे. कोयना जलविद्युत प्रकल्प हा कोयना या नदीवर आहे महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. तर आज आपण भारतातील जलविद्युत प्रकल्प एकूण पंचवीस जलविद्युत प्रकल्प पाहिले. तर पहिल्या टप्प्यामध्ये दहा, दुसऱ्या टप्प्यामध्ये दहा आणि शेवटी आता या ठिकाणी पाच. तर कसा वाटतो व्हिडिओ तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हे जर एक मार्काला जर तुम्हाला याच्यावर आला प्रश्न तर एक मार्क कसा मिळवायचा तर ह्याचं व्यवस्थित पाठांतर करा तुम्ही चांगल्यापैकी. तर पाठांतर असं करा की तुमच्या चांगलंच लक्षात राहिलं पाहिजे. म्हणजे पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद किंवा लिपिक या परीक्षांना जर याच्यावर जर प्रश्न आला तर एक मार्क कुठंच गेला नाही पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्की फायदा होऊन जाईल. तर भारतातील जलविद्युत प्रकल्प हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, सर्व स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीनच पाहत असाल जर चॅनलवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.